नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दिसणारं हे झाड मोहाचं झाड आहे आणि याला फुले बघा कशी प्रचंड प्रमाणात याला फुले आलेली आहेत. मित्रांनो, हे मोहाचं झाड बघा, प्रचंड मोठं असे वृक्ष आहे आणि बघा आता याची पूर्णतः पानगळ होऊन याला छानपैकी फुले आलेली आहेत. आणि ही बघा ही फुले, हे बघा मी काही तोडून पण घेतली. मित्रांनो, मोहाच्या फुलांचे खूप सारे आयुर्वेदिक फायदे आहेत. मित्रांनो, मोहाच्या फुलाचा उपयोग हा <clears throat> हृदयविकारामध्ये होतो. हृदयाची पंपिंग ज्यांची कमी असेल तर त्यांना याच्या सेवनाने हृदयाचे पंपिंग आपोआप सुधारून हृदयरोगामध्ये अत्यंत उपयोगी असे हे मोहाचे फुले आहेत. मित्रांनो, याचा बियाचा सुद्धा बरेच आयुर्वेदिक फायदे आहेत. सोबतच याचे पान आणि खोड सर्वांचे आयुर्वेदिक फायदे आहेत. मित्रांनो, बऱ्याचशा आदिवासी समाजामध्ये याचे देव म्हणून पूजा केली जाते. तसेच याच्या फुलांपासून पूर्वी दारू बनवत होते. तसेच बरेचसे साबण आणि औषधींमध्ये सुद्धा याचा उपयोग होतो. तर मित्रांनो, मोहाच्या फुलाबद्दल, झाडाबद्दल सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, प्रचंड प्रमाणात याला फुले लागलेली आहेत. याची फुले गोड लागत असली तरी पण आपण जास्त खाऊ शकत नाही. 4-5 फुले मोठ्या <clears throat> याने खाऊ शकतो आपण. लहान मुलांनासुद्धा ही फुले खायला खूप आवडतात. मित्रांनो, अत्यंत रुचकर अशी ही मोहाची फुले आहेत. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, प्रचंड प्रमाणात याला फुले लागलेली आहे. खूप सारी फुले याला लागलेली आहे. याचे बरेचसे आयुर्वेदिक फायदे आहेत. तसेच तुम्हाला माहीत असलेले याचे फायदे मला कमेंट करून सांगा. मला ज्ञात असलेली सर्व माहिती मी दिलेली आहे. तुम्हाला जर यापैकी आणखी काही अजून माहिती असेल तर ती माहिती मला SMSद्वारे अथवा कमेंटद्वारे कळवा. हे बघा, हे खोड पण खूप मोठं हे झाड आहे मोहाचं, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि याला प्रचंड प्रमाणात फुले लागलेली आहेत आणि बहरून याची फुले खायला सुद्धा अत्यंत, हे बघा, हे असं ओढलं की याचं फुल येतं आणि ह्या फुल खायला अत्यंत रुचकर असं हे फूल आहे.
मित्रांनो पहा, नैसर्गिकतः याच्यावर फार प्रमाणात मुंग्या आहे, कारण की याच्यातील गोडव्यामुळे यावर बघा असे मुंग्या आहे. मुंग्या कीटक नैसर्गिकरित्या याकडे आकर्षित होऊन याचं पॉलिनेशनसुद्धा करतात. हे बघा कशी छान ही मोहाची फुले आहेत. दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.